सोलापूर व उस्मानाबाद जिल्ह्यातील हजारो हजरत मोईनुद्दीन चिश्ती उर्फ गरीब नवाज भक्तांनी त्यांच्या दर्गा शरीफ अजमेर येथे जाऊन दर्शन घेतले. सोमवार 28 एप्रिल रोजी सोलापूर येथून केके एक्सप्रेसने दिल्ली प्रवासास प्रस्थान करून दिल्ली येथील हजरत निजामुद्दीन यांचे दर्शन घेऊन संपूर्ण दिल्ली परिसर पाहिला. यानंतर दुसऱ्या दिवशी दिल्लीहून आग्र्याला प्रस्थान. आग्रा येथील जगप्रसिद्ध प्रेमाचे प्रतीक असलेल्या ताजमहाल पाहून शहनशाह अकबर यांचे आग्रा येथील किल्ला पाहिला. त्यानंतर जगातील सर्वात उंच बुलंद दरवाजा पाहून शेख सलीम चिश्ती यांचे दर्शन घेतले. त्यानंतर तेथून रात्री रेल्वेने अजमेर शरीफ येथे दाखल. अजमेर शरीफ येथील दर्ग्याचे दर्शन करून दुसऱ्या दिवशी अजमेर येथील सर्वात उंच डोंगरावरील गरीब नवाज यांचे ज्येष्ठ बंधूंचे दर्शन. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गरीब नवाज यांचे सुपुत्र फखरुद्दीन चिश्ती यांचे दर्शन घेतले. गोरगरिबांचे तारणहार म्हणून ओळखले जाणारे हजरत ख्वाजा गरीब नवाज यांच्या दरबारी देशभरातील अनेक जातीपंथाचे रूढी परंपरा मानणारे भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होतात. त्यांच्या दर्शनाने तृप्त होऊन विविध राज्यातून, विविध देशातून आलेले भाविक मनोभावे दर्शन करून त्यांचा प्रसाद घेऊन मार्गस्थ होतात व पुढील वर्षीही अशाच पद्धतीने या ठिकाणी परत येण्याची संधी उपलब्ध व्हावी ही प्रार्थनाही न चुकता करतात. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत गरीब नवाज यांचे दर्शन घेतले आहे त्यांच्या आयुष्यात आवश्यक बदल घडलेला आहे असा अनेकांचा अनुभव असून प्रत्येक भारतीय नागरिकांनी एक वेळेस अवश्य गरीब नवाज यांचे दर्शन घ्यावे. या सोलापूर उस्मानाबाद जिल्ह्यातील भाविकांना दर्शन करून आणण्यासाठी तुळजापूर युवा पत्रकार संघाचे अध्यक्ष चांदसाहेब शेख व दैनिक दणकाचे पत्रकार शफी मनियार हे परिश्रम घेतले.